नको महायुती, नको महाविकास आघाडी. अरे पिढ्यानपिढ्या बर्बाद केल्या यांनी आपल्या. यावेळी यांना धडा शिकूया. आज नगर जिल्ह्याचंच बघा ना, विखे आणि थोरातांच्या वादामध्ये पूर्ण विकास कामांचा बट्ट्याबोळ झालेला आहे. विकास कामं थांबलेले आहेत. मी आव्हान करतो, थोरात आणि विखे दोघांनाही घरी बसवा. 5 वर्ष जर हे घरी बसले ना तर यांना आपल्या मतांची किंमत कळेल. अरे आपल्या मतांमुळे साहेब आहेत. आज बघा ना, एकीकडे जनसामान्यांचा निर्धार, साहेब पुन्हा आमदार, दुसरीकडे बघा मना मनात साहेब. साहेब तुम्ही मनात आहात, पण तुमच्यासाठी आम्ही रोज शेणात आहोत. रोज आम्हाला शेण भरावं लागतं. आणि मला अभिमान तुमचा यासाठी आहे का तुम्हाला दोघांनाही महाराष्ट्राने खूप मोठे पद दिले होते. दोघंही महसूल मंत्री होते, दुग्ध विकास मंत्री होते, पण तुम्हाला गोरगरिबांसाठी, शेतकऱ्यांसाठी काहीच करता नाही आलं, याचं दुःख पण मला आहे. आणि म्हणून माझा तुमच्याशी कुठलाही मतभेद नाहीये दोघांशी, पण तुम्हाला कोणीतरी पर्याय पाहिजे. हे आज नगर जिल्ह्याची शोकांतिका आहे. आणि या गोरगरीब शेतकऱ्यांसाठी, या माता माऊल्यांसाठी, हा गरीब घराण्यातला मुलगा यांच्या विकासासाठी तुम्हाला पर्याय बनण्यापर्यंत आहे. मी पर्याय म्हणून यांच्यासाठी काम करेल. फक्त यांना 5च वर्ष घरी बसवा, बघा हे सुतासारखे सरळ होतील. यांच्या ताब्यातले कारखाने काढून घ्या. कारण जर आपण बघितलं मागच्या 40-50 वर्षामध्ये यांची परिस्थिती बघा, यांच्याकडे लँड क्रुझर, फॉर्च्युनर, यांच्या मुलांकडे सगळ्यांकडे गाड्या आहेत. आपली परिस्थिती काय आहे? आपण तीच डबडा गाडी 50 रुपये नाही येत आपल्याकडे पेट्रोलसाठी, मग यांच्याकडे एवढे पैसे कुठून आलेत? अरे यांना एकदा घरी बसवल्यानंतर यांना कळेल. हे पुढच्या वेळेस परत आपल्याकडे मत मागायला येतील ना, त्यावेळेस म्हणा, साहेब तुमचा आमच्याकडे आदर आहे, तुम्ही खूप मोठे आहात आमच्यासाठी. एक दिवस साहेब आम्ही तुमच्यासाठी वर्षानुवर्ष गायांच्या गोट्यामध्ये शेण भरलं, एकदाच आमच्या घरी येऊन शेण भरा. बघा हे मतदानासाठी शेण पण भरतील, कारण यांच्या तोंडाला जी सत्तेची लालसा लागलेली आहे ना, एक दिवस यांना शेण भरू द्या, तेव्हा यांना आपली व्यथा कळेल आणि मग आपल्या दुधाला भाव मिळेल. एक दिवस यांना आपल्या शेतात पाणी भरू द्या, तेव्हा यांना आपली व्यथा कळेल आणि मग आपल्या शेतमालाला भाव मिळेल. उतरू द्या यांना, कारण हे एवढे मोठे कशामुळे झाले? आपल्या मतांमुळे झाले आणि आपल्या मतांमुळेच हे आज साहेब आहेत. पण आपली काय किंमत आहे यांच्या दारात? जेव्हा आपण जातो आपलं काम घेऊन, तेव्हा आपण विचारतो, साहेब कुठे आहे? साहेब मुंबईला आहेत. साहेब कुठे? साहेब भेटणार नाहीत. अरे यांचे PA मी बघितलेले, दारूच्या नशेत तर्र झालेले आणि ते साहेब होऊन बसलेले आहेत. ही कुठंतरी थांबलं पाहिजे आणि आपल्या संगमनेरचा, अहमदनगर जिल्ह्याचा, सॉरी अहिल्यानगरचा विकास झाला पाहिजे. जे यांच्या वादामुळे आज विकास कामं थांबलेत.
आज यांच्या वादामुळे क्रेशर बंद आहेत, वाळू बंद आहेत, पण सर्वसामान्यांना घर बांधावंच लागतं, त्यांना महागड्या का होईना किमतीमध्ये ते घ्यावंच लागतं. मग यांचा वाद आपल्या फायद्याचा आहे की तोट्याचा आहे हे आपण ठरवू द्या. कारण आपल्या पिढ्या, आजोबा वडील सतरंजा उचलण्यात गेले त्यांचे, पण यांनी आपल्याला जी किंमत द्यायला पाहिजे नव्हती ती किंमत दिलेली नाही. आज साखर कारखाने यांच्याकडे आहेत, ते स्वतः मालक झालेले आहेत, पण हे विसरले आहेत का हे गोरगरिबांचे शेअर्स या साखर कारखान्यामध्ये आहेत? त्यांना काय किंमत आहे तुमच्या नजरेत साहेब? म्हणून माझा तुमच्याशी कुठलाही वाद नाहीये, पण माझी अशी इच्छा आहे काय वेळेस बाळासाहेब थोरात आणि राधाकृष्ण विखे या दोघांनाही सत्तेतून 5 वर्ष घरी बसवल्यानंतर यांना गोरगरिबांची किंमत कळेल. ज्या गोरगरिबांनी तुमच्यासाठी मतदान केलं आणि तुम्हाला 40 वर्ष आमदार केलं, त्या गोरगरिबांच्या मुलांसाठी तुम्ही काय केलं हा माझा तुम्हाला सरळ सरळ प्रश्न आहे. मी एका गरीब घराण्यातून येतो साहेब, मला गरज नाही आमदार होण्याची किंवा खासदार होण्याची, पण फक्त तुम्हाला जागा तुमची दाखवून द्यायला कुणीतरी पुढे आलं पाहिजे. आणि म्हणून मी यावेळी संगमनेर विधानसभामधून फॉर्म भरलेला आहे आणि मला गॅरंटी आहे मी निवडून येणार नाही आणि मला निवडून येण्याची गरजही नाही, कारण जसं तुमचं चालतं ना त्याच्या 10 पट माझं चालतं. मी कुठेही आमदार नाहीये, कुठेही सत्तेत नाही, पण माझं असं कुठलंही काम अडत नाही. पण हेच प्रत्येक घरातल्या गोरगरिबाला कळलं पाहिजे आणि त्यांचे मुलं पण माझ्यासारखे स्ट्रॉंग झाले पाहिजे. कारण आम्ही शेण भरतो ना तेव्हा आम्हाला काहीच किंमत नसते साहेब, आम्ही तुमच्या पुढं पुढं करतो ना तेव्हा आम्हाला किंमत नसते साहेब, आम्ही तुमच्या पाया पडतो ना तेव्हा आम्हाला किंमत नसते. कारण कुत्र्यांना आहे ना वाघाच्या दरबारात काहीच किंमत नसते. वाघ घाबरतो ना तो दुसऱ्या वाघाला. आणि म्हणून आता मी ठरवलंय कुत्र्यासारखं जगायचं नाही तर वाघ बनून जगायचं, तेव्हाच तुम्ही आम्हाला घाबरणार आहात. आणि मी विनंती करतो संगमनेरच्या जनतेला आणि राहत्याच्या जनतेला, यावेळेस विखे आणि थोरातांना घरी बसवा आणि सर्वसामान्यांना निवडून द्या. मी म्हणत नाही मला निवडून द्या, मी एक पर्याय यांना ठरू शकतो, कारण माझं नाव आहे भारत संभाजीराजे भोसले आणि माझ्या नावात एवढा दम आहे ना का मी तुमच्यासाठी या दोघांसोबत पण दुश्मनी करायला तयार आहे. यांना घरी बसवा, यांना आपली गोरगरिबाची किंमत कळू द्या, कारण यांच्यासाठी आपण पिढ्यानपिढ्या बर्बाद केल्यात, यांनी आपल्याला काहीच दिलेलं नाही. आज पण आपली ती परिस्थिती आहे. यांची परिस्थिती बघा, यांनी असं कुठं काय कमवलं का? यांच्या घरात 4-5 लँड क्रुझर आहेत, 4-5 फॉर्च्युनर आहेत, 4-5 फोर्ड आहेत. हे कुठून आलं? तर हे आपल्या सर्वसामान्य जनतेचा पैसा आहे, हा लुटलाय. आणि यांना एकदा कारखान्यातून पण बाहेर काढायला मी तुमची मदत करेल. ज्यावेळी हे कारखान्यातून बाहेर पडतील ना त्यावेळी आपल्या ऊसाला भाव मिळेल. ज्यावेळी हे पशु खाते किंवा दुग्ध विकास खाते यातून बाहेर पडतील ना तेव्हा आपल्या दुधाला भाव मिळेल. यांना एकदा यांची किंमत कळू द्या, आपल्या मताची किंमत कळू द्या. धन्यवाद.